नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती नांदेड, आवक चारशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार एकशे साठ, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती किनवट, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड, आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जिंतूर, आवक दोनशे बावीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे ऐंशी, सरसंद्र चार हजार एक, जास्तीत जास्त चार हजार एकोणपन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक चार हजार एकशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र चार हजार एकशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती जळगाव, आवक तीनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. नागपूर, आवक अकराशे वीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली, आवक एक हजार चाळीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार तीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.